ही जी हुकुमशाही चाललेली आहे थोडक्यात, की भारताचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब ज्या पद्धतीने विरोधी पक्षाला संपवू इच्छित आहेत.
उबाठा शिवसेना उपनेते विनोद घोसाळकर यांनी मढ ते आक्सा येथील धार्मिक स्थळाला दिली भेट. हुकुमशाही सरकारला घरी बसवणार, विनोद घोसाळकर यांचा निर्धार. मालाड येथे उबाठा शिवसेना उपनेते विनोद घोसाळकर यांची सध्या मुंबई उत्तर लोकसभेत उबाठा सेनेचे उमेदवार होणार अशी जोरदार चर्चा सुरू आहे. तसंच केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांना मुंबई उत्तर लोकसभा मतदारसंघातून उमेदवार म्हणून निवडण्याच्या भाजपच्या निर्णयामुळे विद्यमान खासदार गोपाळ शेट्टी यांच्या समर्थकांमध्ये नाराजी असल्याचा फायदा विनोद घोसाळकर यांना होईल अशी ही चर्चा रंगली आहे. आज रोजी मालाड विधानसभेमध्ये विनोद घोसाळकर यांनी मढ ते आक्सा गाव येथील धार्मिक स्थळाला भेट देत नागरिकांशी संवाद साधला. या प्रसंगी मोठ्या प्रमाणात नागरिकांची उपस्थिती पाहायला मिळाली.
नाही, हे आमचं घरच आहे दुसरं. हे मढ, मारवे हा जो सगळा परिसर आहे, गेले अनेक वर्ष या सर्व कोळी बांधव असू द्या, आगरी बांधव असू द्या, आणि हे आमचं एक कुटुंब आहे आणि कुटुंबात मी आलोय, तेव्हा मला काही इथे अडचण येणार नाही. ह्या भागातील पाण्याचा प्रश्न सुद्धा आम्ही गोराई कुलवे माननीय बाळासाहेब असताना आम्ही इथे लाईन टाकण्याचा सुद्धा त्यावेळेला मीच पुढाकार घेतला होता. आमच्या शिवसेनेच्या नगरसेवकाच्या माध्यमातून, पूर्वी इकडे आमचे नगरसेवक नव्हते, पण आता सातत्याने इथे आमचे शिवसेनेचे नगरसेवक इथे निवडून येत आहेत. संजय सुतार आहेत आमचे, अजित भंडारी आहे, आणखी सुद्धा नगरसेवक रेणुका दिवे होती, गणेश भंडारी होते. त्या माध्यमातून इथे कामं झाले. परंतु लोकसभेच्या माध्यमातून हा जो सगळा सागरी किनारपट्टा आहे, यामध्ये अजूनही लोकांचे प्रश्न प्रलंबित आहेत. मच्छीमारांचा प्रश्न आहे, त्यांच्या अजूनही पाण्याचा प्रश्न आहे, त्यांच्या उद्योगाचा प्रश्न आहे, कारण त्यांची या विकासामध्ये मूळ आमचा आगरी कोळी हा झाकला गेलाय. पुन्हा एकदा त्यांना ऊर्जा देऊन ही जी आमची संस्कृती आहे, आगरी कोळी हा मूळ बांधव आहे. बाळासाहेब आम्ही नेहमी म्हणायचो त्या मुंबईतला मूळ कोळी आहे तर आगरी कोळी, आणि म्हणून त्या काळामध्ये बाळासाहेबांनी हरेश्वर पाटीलला मुंबईचा महापौर केला होता माझ्या आग्रहास्तव. त्यामुळे हा सगळा मी असं माझं कुटुंब समजतोय आणि या कुटुंबामध्ये मला काही अडचण येणार नाही याची मला खात्री आहे.
गोपाळ शेट्टीचे जे राजकीय सर्वांचे जे संबंध होते ते खूप चांगले होते, त्यांचं तिकीट कापलं गेलं, त्याचा फायदा कशा पद्धतीचा आपल्या पक्षांना होईल या संदर्भात काय सांगाल?
मला वाटतं कुणाचं तिकीट कापल्याने आपण पुढे जाणार हा भाग मी घेऊन मी चाललो नाही. सगळ्यात म्हणजे आमच्याकडे आमची जी आघाडी आहे, महाविकास आघाडी, आमच्यावर काँग्रेस आहे, राष्ट्रवादी आणि शिवसेना. ह्या भागातील जर तुम्ही भाषिक जर तुम्ही पाहिली तर मुस्लिम बांधव आमच्याबरोबर आहेत, कॅथलिक बांधव आमच्याबरोबर आहेत आणि प्रथमच एक मराठी उमेदवार आणि घरातला उमेदवार लोकसभेला लढणार आहे, त्यामुळे लोकांमध्ये आनंद आहे, उत्साह, कुतूहल पण आहे आणि मी मुळातला कार्यकर्ता आहे. त्यामुळे खासदार हो, आमदार झालो होतो आणि काय काय झालो होतो, परंतु मला इथल्या प्रत्येक समस्याची जाणीव आहे. त्यामुळे इथे येणाऱ्या काळामध्ये खरं म्हणजे ही आमची गावं असतील, दहिसर गावापासून गावठणापासून अगदी मारवेपर्यंत ह्या गावठण हा विकासामध्ये झाकला गेला आहे. आता इकडे पर्यटन येते मोठ्या प्रमाणात. आता ह्या पर्यटनामध्ये सरकार सांगणार की आम्हाला रोजगार उपलब्ध होणार, तो कुठला रोजगार उपलब्ध होणार? इथे फाईव्ह स्टार हॉटेल बनणार, इथे स्विमिंग पूल बनणार, इथे आमचा रोजगार, आम्हाला कोण रोजगार देणार? आम्हाला एकदम खालच्या दर्जाची कामं आम्हाला देतील. म्हणून हा एक वेगळ्या पद्धतीनं हा पर्यटनामध्ये आमचा मूळ नागरिक पीपी पार्टनरशिपच्या स्वरूपात त्याला काय करता येईल का, हा माझा पहिला प्रयत्न राहणार आहे.
आपण प्रत्येक निवडणुकीमध्ये प्रचार पाहिले की प्रचारामध्ये जे विपक्ष असेल त्यांचा आरोप असायचा महागाई या संदर्भात. सध्या प्रथमच आपल्या देशामध्ये पाहायला मिळतोय की ही जी लढाई आहे ती म्हणजे संविधान वाचवण्यासाठी. असं काय चित्र तुम्हाला डोळ्यासमोर दिसतोय की प्रत्येकाचे जे आरोप आहे सरकारवरती होत आहेत की संविधान कुठेतरी धोक्यात आहे?
कसं म्हणजे आहे की ही जी हुकुमशाही चाललेली आहे थोडक्यात, की भारताचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब ज्या पद्धतीने विरोधी पक्षाला संपवू इच्छित आहेत, आज E D, C B I, income tax, Bharatiya Janata पक्षाचे लोक याच्यात अडकत नाही. प्रचंड दबाव प्रशासनावरती आहे, पोलीस यंत्रणेवरती आहे आणि आमच्यासारख्या सर्वसामान्य जनतेला त्याचा त्रास होतोय. आणि कायदे तोडून जे काही काल अजित पवारांचं सत्तर करोडचा पंतप्रधान आरोप करतात आणि ते राज्याचे उपमुख्यमंत्री एका बाजूला खाऊंगा नाही, खाऊ नाही, देऊंगा नाही, हे सगळं जे आज लोक उघड्या डोळ्यांनी बघतायत आणि लोकांमध्ये ही जाणीव आहे, पण लोक बोलत नाहीत. पण निवडणुकीच्या माध्यमातून या किमान पक्षी महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाला तडीपार केल्याशिवाय मतदार राहणार नाही असा माझा विश्वास आहे.
शेवटचा प्रश्न, जसं आता आपण पाहतोय की एस बी आयचं इलेक्ट्रॉनिक बॉन्डचा जो प्रकरण आहे ते आता लोकांसमोर आलेलं आहे, पण ज्या प्रमाणामध्ये ते जनसामान्यापर्यंत पोहोचायला पाहिजे ते पोहोचत नाही, तर आपल्या सरकारची जबाबदारी असेल का, आपल्या पक्षाची जबाबदारी असेल का ती सामान्यपर्यंत जो भ्रष्टाचार तो घेऊन जातील?
नाही, असं आहे की मीडिया, आज मीडिया म्हणजे त्याला गोदी मीडिया का म्हणतात, मी नाही म्हणत. आज गोदी मीडिया, मीडियावरती सुद्धा आता किती चॅनल बंद केले. मोदीच्या विरोधात कोण बोललं का सरळ जेलमध्ये. आणि अशा दबावामुळे उदाहरणार्थ घेतलं मुंबईचं एअरपोर्ट, हे पहिलं वेगळ्या कंपनीचं होतं आणि आता ते अदानीला दिलं. हा कशा एका रात्रीमध्ये त्याला बोलून त्याला ईडी, त्याला इन्कम टॅक्सची हे लावून दबावाखाली त्याला अदानीला द्यायला लावलं. अशा पद्धतीने मुंबई काय अदानीला, धारावी अदानीला. काल मी वाचलं गोरेगावातल्या काही म्हाडाच्या जमिनी अदानीला. तर हे काय अदानीचं, अदानीला देण्यासाठी काय ते जसं इंग्रजांच्या काळामध्ये एखादं बेट राणीला दिलं तसं अदानी काय आमचा राजा आहे काय? आम्ही राजा आहोत. त्यामुळे ह्या गोष्टी लोक सहन करणार नाहीत.
याप्रसंगी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना उपनेते विनोद घोसाळकर, विभाग प्रमुख अजितदादा भंडारी, महिला संघटिका मनाली चौकीदार, विधानसभा प्रमुख अशोक पटेल, माजी नगरसेविका संगीता संजय सुतार, गीता भंडारी, विधानसभा निरीक्षक संजय सुतार, विकास दशपुते, अनिल भोपी यांच्यासह शिवसेना शाखा प्रमुख, संघटक, महिला पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Jagrut Maharashtra news, Malad, Mumbai.
महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.